अयो, तुम्ही एकटे खायला लागलात, तुम्हाला कंपनी पाहिजे ना.
हो, कंपनी पाहिजे ना. राईट, बरं कंपनी, ह्याला कंपनी म्हणते. तिलूबाई, बघ तुझा नवरा कसा आहे ती.
हम्म? पप्पाला द्या ना एक समोसा. हा.
त्यांना नग.
का?
अगं, हे मैद्याचं असतं, हे पोट बिघडत आहे मामा.
मग त- एक द्या की हो. ओ.
हम्म.
अहो, त्यांना तोंडी लावायला द्या की एक.
नग.
अहो, जवळ खायला लागला त्यांना खातर म्हणा.
आज जाऊ दे, मी असले लय बघितले ते. झालं, आजच्या दिवस आलोय, उद्यापासून रुग्ण येणार नाही. हे उगं हे केलं मी.
खरं?
हो.
इकडे येणारच नाही?
नाही येणार.
<laughs>
हे काय
नका येऊ.
लाज तरी वाटला पाहिजे तुमच्या जीवाला. अडीच वर्ष सांभाळलं ना, अडीच वर्ष.
काय झालं मग?
अडीच दिवस नाही, अडीच वर्ष. आणि एक दिवस तुम्ही सांभाळू शकत नाहीत मला.
काय झालं सांभाळ? तुम्हाला सांभाळ हे काय, ज्वारीची भाकर गरम गरम दूध.
हो, ते दे ना. आणि तुम्ही लागले समस्या कानून बायनून खायला.
धरा, तुम्हाला खायचं का? देऊ का?
हो, दे ना एकदा.
अरे वा, कोणता जावाई सासऱ्याला सांभाळतो सांग.
वारे पट्टे,
हे पट्ट्या सांभाळायला लागला नाही. शिवाय एवढे
जा.
जा.
वारे जावाई आणि वारे लेक, लेक विषय नाही.
पप्पा ते मलाच द्यायना गेले ते. आता मी कुणाला देऊ तुम्हाला?
हा, जाऊ दे बाबा, हाय ते खाईन, मग तर माय घेत गेल तिकडं.
अहो द्या की ते पप्पाला, मला नका देऊ अर्धा बी. त्यांना माझ्या वाट्यावरचा त्यांना द्या.
काय विषय आहे बाबा, काय नाही माझा विषय.
ओ अय.
अगं हे मा मैद्याचं असतं, मैद्याचं.
हा, माझ्या वाट्यात द्या ना त्यांना. मला किती देणार होतात? अर्ध देणार होतात ना.
मला चांगले नाही चार ते.
बरं, शिवांशच्या वाट्यात द्या.
त्याला काय झालं? तो खात नाही.
द्या की हो.
हा, काय बंबूल आहे त्यांचा. तुला आधी मला जावायचं गुणगान गायला.
आणि काय झालंय तुम्हाला? काय कमी पडलं?
काय कमी पडलं म्हणजे काय आहे?
तुम्हाला काय कमी पडलंय?
तुझं चटणी घोटणी मारली.
मी त्यांना भाजीला आणा म्हणलं होतं, ते म्हणले मामा येणार आहेत काय, मी भाजीलाच आणत नाही.
हा, हे आयडिया केली, बरोबर आयडिया.
हां, ते आणायले होते आधी भाजीला. मी म्हणलं पप्पा येणार आहेत, आणा बरं जा पटकन. ते म्हणले मग मी नाही आणत आता भाजीला.
हा, मग मला आले ओळखू आले, सगळं वर केलं मी.
हम्म. तसे म्हणले ते.
का म्हणलंय तसं?
म्हणलं सकाळी सांगितलं मी.
अहो, एवढे लहान पाळावं जीवा ज्ञानच नाही कोणाचे लहान पाळा.
हम्म.
जाऊ द्या पप्पा, जेवा आपलं, ह्यांना नाही लागत.
काय जीव हा, तुझं आहे मग हे, पण दाबायचं पाहिजे ना.
हम्म.
त्याला अडीच वर्ष सांभाळायला गेलं का माझ्या गाडी?
हम्म.
हा.
काय आता?
नाही, अडीच वर्ष सांभाळले, गेलं का माय जायचं आमचं?
हम्म. गेलं न काय आता?
जाऊ दे.
हम्म, हम्म.
जाऊ द्या, खा आपलं.
<laughs> नंबर एक.
हा हा.
<laughs>
बरं, जावं असे भेटतो सगळ्याला.
हम्म, हम्म.
त्याला म्हणतेच नंबर एक जावाय. ए शिव, जा बाबा, तुझे बाप खाऊ आहे ना मला.
बरं धरा मामा, खा.
हा, काय नाही खायचं मग.
बघ बरं नग म्हणते ते.
आता शेवटी तुमचं खायचं झालं, एक मनात आणला का? मला देता का नाही?
हा.
खाऊ का मग मी बी चटणी भाकर?
खा.